सामील झाले आणि मग निवडणूक आयोगाकडे प्रकरण गेला, त्यावर दोन महिन्यापूर्वी सुनावणी पूर्ण झालेली होती. त्याआधी आपल्याला माहित आहे आपण सगळे की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये जेव्हा अशा पद्धतीचा निकाल दिला गेला त्यावेळेला माननीय सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं होतं की फक्त लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी हे डेमोक्रेसीमध्ये बरोबर नाही आहे, तर तुम्हाला लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी बरोबर ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर आणि मेजॉरिटी पाहावी लागेल. फक्त तुमच्याकडे आमदार जास्त आहे म्हणून तुम्ही तुमचा पक्ष तुमचा, ही संकल्पना अत्यंत चुकीची आहे, ही लोकांनाही मान्य नाही. आणि म्हणून ऑर्गनायझेशनमध्ये पक्षामध्ये किती पदाधिकारी आहेत, पक्षा पक्षातले पदाधिकारी कोणाकडे आहेत किंवा कोणत्या राज्यामध्ये किती लोक देशामध्ये पवार साहेबांच्या बरोबर आहेत हे निवडणूक आयोगाने पाहिलंच नाही. आणि अलीकडे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की निवडणूक आयोग असो, एन्फोर्समेंट डायरेक्टर असो, सीबीआय असो, या सगळ्या ज्या एजन्सीज आहेत या दबावाखाली काम करत आहेत. या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या दबावाखाली, दबावाला बळी पडून यामध्ये अशा पद्धतीचा त्रास देण्याचं काम, रिजनल पार्टी संपवण्याचं काम हे या ठिकाणी होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीने कशा सरकारे फोडले, किती सरकारनं धक्का दिला हे सगळे तुम्हाला माहित आहे. कर्नाटकपासून ते तुमचं छत्तीसगड असेल, हे असेल, तुमचं राजस्थान असेल, गोवा असेल, या सगळ्या राज्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून अठ्ठावीस राज्यापैकी जेव्हा जवळजवळ चोवीस पंचवीस राज्य शरद पवारांच्या बरोबर असताना पक्षातील सगळे पदाधिकारी, नाईन्टी पर्सेंट पदाधिकारी पवार साहेबांच्या बाजूला असताना तुम्ही अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा ऑब्झर्वेशनचा सुद्धा जर तुम्ही या ठिकाणी अवमान करून दबावाखाली असा निर्णय देत असाल तर मला वाटतं की राष्ट्रवादी पक्ष कधी याला घाबरणार नाही. पवार साहेब आज एवढं वय झालं तरी आपल्याला सगळ्यांना अवगत आहे की महाराष्ट्रात नाही पण देशामध्ये फिरतात.
आणि एवढं वय झालं असताना देखील आज आम्हाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. जयंतराव पाटील महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष फिरतायत आणि हे सगळं जेव्हा आम्ही चित्र बघतो तेव्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना खात्री आहे आमच्या या शहरातल्या की आमचे अध्यक्ष कधी डगमगणारे नाही, कधी अशा पद्धतीच्या निकालाने खचणार नाही, आमचा कार्यकर्ता खचणार नाही. आम्ही नव्याने त्याची उभारणी करू. आणि कालच हायकमांडने सांगितलं की आम्ही या निर्णयाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात जाऊ. आणि मी एक वकील म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा हे सगळं लेजिस्लेटिव्ह आणि तुमच्या जर हे बघितलं घटनेप्रमाणे पक्षाच्या, तर मला वाटतं की मेजॉरिटी ऑफ ऑफिस बेरर्स आणि जे काही आमचे कार्यकर्ते आहेत ते साहेबांच्या बरोबर आहेत आणि हे दुर्लक्षित करून दबावाखाली आलेला निकाल हा सुप्रीम कोर्टात टिकणार नाही. तेव्हा अठ्ठावीस राज्यामध्ये जेव्हा पंचवीस राज्य साहेबांच्या बरोबर आहेत, तिथले पदाधिकारी त्यांच्या बरोबर आहेत, फक्त आमदार जास्त आहेत, खासदार तर शरद पवार साहेबांचेच जास्त आहेत. मग राज्यसभा असेल किंवा लोकसभा असेल, खासदाराची संख्या पवार साहेबांच्याकडेच आहे. आणि म्हणून हे निकाल दबावाखाली दिलेला निकाल आहे आणि हा हा निकाल सुप्रीम कोर्टात टिकणार नाही, याला पक्षाचे हायकमांड चॅलेंज करणार आहेत. आणि निश्चितपणे एक सामान्य कार्यकर्ते म्हणून आम्हाला देखील आमच्या शहरातले हा निकाल योग्य वाटत नाही, दबावाखाली दिलेला आहे, अनफेअर आहे आणि म्हणून आम्ही या याचा निषेध करतो. आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही आता चार पुतळ्याच्या हुतात्माच्या समोर या ठिकाणी आम्ही काळ्या फिती लावून त्या ठिकाणी या निकालाची
काय तुम्ही म्हणजे बॅलन्स करायला लागलात की काय तुम्ही?
नाही, एक मी सांगतो, मी त्याचा खुलासा. उमेश पाटील सुद्धा माझे चांगले मित्र आहेत आणि दादांचे माझे संबंध आहेत चांगले. त्यांनी मला गेल्या निधी दिला, त्यामुळे त्यांना वाटतंय की मी त्यांच्या पक्षात असावं, त्यांना वाटणं वेगळं आहे, परंतु मी जाणार नाही हे अनेक वेळा डिक्लेअर केलेलं आहे. कारण solapur चा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, या solapur ची मुलं solapur सोडून बाहेर चाललेली आहेत, त्यांच्यासाठी रोजगार आणण्याचं काम फक्त आणि फक्त शरद पवार साहेब करू शकतात आणि I T park त्यांच्यामुळे येत आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांना कोणाचा प्रश्न येतच नाही.
ओके. टोपिक शेख दिसत नाही, नाराज आहे.
कारण ते दिसत नाही.
उशीर झाला रात्री, त्यामुळे थोडं
मग बेरिया साहेब, एक आता प्रश्न छोटासा असा आहे की बाबा निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की दोन दिवसात शरद पवारांनी पक्षाच्या नवीन पक्षाचं नाव द्यावं. तर आताच्या प्रेसमध्ये काय नावांनी उल्लेख करावा असं वाटतं तुम्हाला?
नाही, मी आपल्याला
हा अधिकार आमचा नाही आहे, हा अधिकार आमचा नाही.
निषेध नोंदवला तुम्ही दुसरे प्रश्न विचारला तर कोण जबाबदार आहे? आम्ही निषेध नोंदवला, तुम्ही आता दुसरे प्रश्न विचारला तर जबाबदार कोण आहे? तुम्ही जबाबदार आहे.
अण्णा, असं आहे.
असं कसं बरं?
तुम्ही विचारा ना आम्हाला.
पक्ष बदलायची चर्चा झाली की अण्णाचंच नाव येत आहे, कधी शिवसेनेत जाणार, कधी भाजप, कधी अजितदादा किंवा शरद पवार. नेमकं असं काय होतंय?
मी गेल्या घेतलेले अपक्ष म्हणून बत्तीस हजार मतं त्याच्यातले होतं उतार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाला वाटतं की मी त्यांच्याकडे यावं, ते त्यांना वाटणं साहजिक आहे, पण निर्णय घेणार मी आहे आणि मी ऑलरेडी माझा निर्णय सांगितलेला.
नाही, पण तसे दोन तीन पक्षात तुम्ही जाऊन पण आलात ना?
नाही नाही नाही, कुठंच गेलो नाही मी.
शिवसेनेत होता ना?
शिवसेनेमध्ये होतो.
अहो, शिवसेनेत शिवसेनेत का गेलो नाही, शिवसेनेत का गेलो?
शिवसेनेत होता, आधी काँग्रेसमध्ये होता, आता राष्ट्रवादीतल्या अजित पवारांच्या जवळ होता.
तात्यांना चाळीस वर्षात काही दिलं नाही.
हा,
दरवेळी फक्त नाव आणायचं आणि फक्त डावलायचं. हे काम झाल्यानंतर सांगून गेलो, कुणालाही असं फसवून गेलो नाही. शिवसेनेने माझं तिकीट कट केल्यानंतर शिवसेना सोडावी लागली. मी काय स्वतःहून सोडली नाही. मी रिझल्ट दिला असताना सुद्धा शिवसेनेला, शिवसेनेने तिकीट दिलं, मग माझा हे काय त्यांच्याबरोबर काय हे नाही आहे.
बर.
त्यामुळे माझे माझ्यावर जे झालेला अन्याय त्याच्या दृष्टिकोनातून मी हे केलं.
आता उत्तरमधून तुम्ही का सपाटे, लोकांनी काय समजायचं?
ते पक्ष ठरवेल ना. बघा, गेल्या वेळी आता मी सांगणं ते योग्य नाही, पण गेल्या वेळी प्रदेश अध्यक्ष ज्या आले होते त्यांनी ऑलरेडी नाव डिक्लेअर केलंय. कोणाचं केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भाषणातूनच केलंय नाव.
बर.
प्रदेश अध्यक्षांनी केलंय, त्याच्या आधी पवार साहेबांनी केलंय. मागणी करायला सगळ्याला अधिकार आहे आणि सगळ्यांनी मागणी केलीच पाहिजे, तीच लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कुणाला कुणाचा हे डावलण्याचा अधिकार कुणालाच नाहीये.
पूर्वाश्रमी सगळेच काँग्रेसचे नेते आहात आणि एका विशिष्ट नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण काम केले आणि त्यांच्याच म्हणजे काही गोष्टींना राजकारणाने आपण दुखवलेलं पण आहे.
नाही, मी पा पात्रे साहेब सांगतो तुम्हाला की आम्ही दोन्ही नेत्याच्या हाताखाली काम केलेलं आहे, त्याच्या नेतृत्वाखाली. कारण एकोणीसशे ऐंशी पासून ऐका माझा प्रवास सांगतो तुम्हाला, एकोणीसशे ऐंशी पासूनचा माझा प्रवास आहे आणि आमच्या सगळ्यांचा प्रवास आहे जवळजवळ त्याच कालावधी.
नाही नाही माझा प्रश्न ऐका ना साहेब. साहेब साहेब माझा प्रश्न,
शरद पवार साहेबच आमचे नेते होते त्यावेळेला. तुम्हालाही माहित आहे, तुमच्या वडिलांना माहित आहे, कारण पवार साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच काम करणारे लोक आहोत आम्ही. आणि काही लोक तर पवार साहेबांच्याच बरोबर काम केलेलं.
हे दो हे दोघांना अधिकार दिला जात होतं. नगरसेवक सगळे अधिकार त्या दोघांना देत होते आणि हे दोघंच निर्णय घेत होते.
मग आता असं म्हणायचं का संधी मिळाली ह्या लोकसभेमध्ये तुम्हाला संधी मिळाली असं म्हणायचं का?
हा, कसली
काय काय माहित?
संधी मिळाली असं म्हणायचं का मग तुम्हाला
कसली कसली संधी?
महाविकास आघाडी ठरवते.
अतृप्त इच्छा व्यक्त करण्याची अतृप्त इच्छा व्यक्त करण्याची संधी.
हा, बघा, इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही. मी मगाशी सांगितलं, उत्तरला सुद्धा जे जे इच्छुक असतील त्यांनी सगळ्यांनी मागणी करणं चुकीचं नाहीये. तसंच लोकसभेला सुद्धा आम्ही मागणी करणं चुकीचं नाही. द्यायचं की नाही ते आमच्या वरिष्ठ सोडून घ्यायचं की नाही ठरवतील.